कोपरगाव येथील आत्मा मलिक माध्यमिक विद्यालय गुरुकुल कोकमठाण येथील ज्ञानेश्वरी ग्रंथातील पसायदान जनजागृती करण्यात आली. हे दैनंदिन शाळेतील विद्यार्थ्यांना दररोज सकारात्मक ऊर्जा, तंत्रज्ञान प्राप्त होण्यासाठी ज्ञानेश्वरी ग्रंथालयातील पसायदान महत्त्वाचे आहे. सामाजिक सरसमता मंच, उत्तर अहिल्यानगर जिल्हा, आत्मा मलिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल कोकमठाण येथे संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज माऊली व त्यांचे भावंड संतश्रेष्ठ निवृत्ती महाराज, संतश्रेष्ठ सोपानदेव महाराज, संतश्रेष्ठ मुक्ताबाई यांच्या जीवनावर आधारित कथाकथन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. लहान गट, मोठा गट, प्रथम तीन क्रमांकांना सदर समितीच्या वतीने विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये भारतीय संस्कृतीची जोपासना होऊन त्यांच्याद्वारा राष्ट्रसेवा होऊन देशाच्या विकासासाठी त्यांचे योगदान लाभो, सुजाण नागरिक तयार व्हावेत या भावनेने सदर मंच कार्य करत आहेत. यासाठी कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करत आहेत. माऊलींच्या कृपा आशीर्वादासह पुढील यशस्वी वाटचालीसाठी त्यांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या प्रार्थना स्वरूप पसायदान रचनेला 750 वर्ष पूर्ण झाल्याने 13 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबर 2025 संपूर्ण राज्यभर पसायदान अभियान अंतर्गत विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यामुळे मुलांच्या शिक्षणासाठी, आध्यात्मिक प्रगतीसाठी एक उच्च स्तरावर सकारात्मक बदल नक्कीच घडून येईल. आत्मा मलिक माध्यमिक विद्यालय गुरुकुल कोकमठाण या शाळेत नेहमी विद्यार्थ्यांना आध्यात्मिक शिक्षण दिल्याने या शाळेचे नाव देशात प्रसिद्ध असून या शाळेचे शिक्षक वर्ग नेहमी विद्यार्थ्यांना उचित शिक्षणासाठी प्रयत्नशील असतात. सदर कार्यक्रम प्रसंगी शाळेतील Chavan madam, Pingale madam, Hadole madam, Kadahal sir, Chavan sir आदी शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रम प्रसंगी सौ लताताई भांबरे, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका, राष्ट्रसेविका समिती कोपरगाव तालुका बौद्धिक प्रमुख, उत्कृष्ट वक्ता सौ मीराताई शिंदे, राष्ट्रसेविका समिती कार्यकर्त्या सौ निर्मलाताई भगतताई, सौ उषाताई शिंदे सेवा प्रमुख, सौ रेखाताई गवते, सौ उमाताई वढाणे, सामाजिक सरसमता मंच जिल्हा सदस्य, राष्ट्रसेविका समिती संपर्क प्रमुख आदी उपस्थित होत्या. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उल्हारे.